स्थानिक शेठ बन्सीधर विद्यालयाच्या सभागृहात दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशवासियांमध्ये चैतन्य फुलविणारे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. सोबतच स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विलासराव जोशी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचे शुभचिंतन करून दीर्घ आयुष्य व आरोग्याची कामना केली. यावेळी विलासराव जोशी यांनी स्वतःचा वाढदिवस हारतुरे न स्वीकारता कोरोना काळात ज्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली अशा कोरोना योद्धांना भेटवस्तू, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. तर संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांनी संस्थेतर्फे सर्व कोरोना योद्धांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. देशाच्या संकटकाळी धावून जाऊन देशाप्रती प्रेम दाखविणाऱ्यांमध्ये शहरातून सर्वात जास्त कर्मचारी माझ्या शाळेचे आहेत, याचा मला अभिमान आहे म्हणत समाधान व्यक्त केले. यावेळेस मंचावर व्यवस्थापक विठ्ठल खारोडे, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, विष्णू मल्ल, संचालिका अश्विनी खारोडे, प्राचार्य राजेंद्र कुमार देशमुख, रंजना भागवत, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, माजी प्राचार्य मनोहर राऊत, अशोक आमले यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन मुकुंद सोनीकर यांनी केले. सोबतच शेठ बन्सीधर दहिगावकर एज्युकेशन सोसायटीच्या भव्यदिव्य कार्यालयाचे सुद्धा उद्घाटन गोपालदासजी मल्ल तथा उपाध्यक्ष विलासराव जोशी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.